काय सुरेख आली आहे ना बघता क्षणी खारीसारखी कुरुकुरू खाण्याची इच्छा सगळ्यांनाच होत असते. करंजी सगळ्यांना आवडत असते आणि दिवाळीच्या फराळामध्ये करंजी बनवली नाही असं कधी होतच नाही आहे. तर आज आपण ना 1 किलो मैद्याची खारीसारखी एकदम खुसखुशीत, कमी तेलकट आणि अगदी 2 महिने टिकली तरी ती कोरडी पडणार नाही अशी करंजीची रेसिपी बघणार आहे. अगदी पीठ मळण्यापासून तर करंजी तळण्यापर्यंत सविस्तर रेसिपी आपण यामध्ये बघतोय, त्यामुळे रेसिपी शेवटपर्यंत बघा. चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे 1 किलो मैदा घेतलेला आहे. वजनी प्रमाण घेतलं तरी वाटीने मोजून घ्यायचं आहे, म्हणजे तुपाचं मोहन किती घालायचं याचा अंदाज येतोय. 4 वाट्या मैदा घेतलेला आहे. अर्धी वाटी त्याच वाटीने तूप आपल्याला वितळून घ्यायचं आहे. परफेक्ट हे प्रमाण आपल्याला मोहन घालण्यासाठी झालेले आहे. आता इथे खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. वजनी प्रमाणात अर्धा किलो खोबऱ्याचा मी इथे किस करून घेतलेला आहे. थोडासा मिक्सरला मी फिरून घेतलेला आहे प्लस मोडवरती, त्यामुळे छान असा तो बारीक होतो. आणि दुसरी गोष्ट म्हणजे करंजी आपली नंतरनं कोरडी अजिबात पडत नाही. आता वजनी घेतलं असलं तरी आपल्याला एक वाटी घ्यायची आहे आणि वाटीने खोबऱ्याचा किस मोजून घ्यायचा आहे, म्हणजे रवा आणि साखरेच्या प्रमाणाचा अंदाज आपल्याला इथे घेता येतो. 2 वाट्या इथे खोबऱ्याचा किस हलक्या हाताने दाबून घ्यायचा, तर 2 वाट्या भरलेल्या आहे. 2 वाट्याच्या खोबऱ्याच्या किसासाठी 1 वाटी आपल्याला इथे रवा घ्यायचा आहे. रवा आपल्याला इथे बारीक जो असतो 0 नंबरचा तो वापरायचा आहे. रव्याचं प्रमाण झालं. आता आपल्याला इथे रवा आणि खोबऱ्याचा किस दोन्ही मिळून 3 वाट्या होतात. 3 वाट्यांसाठी आपल्याला 1.5 वाटी एवढी पिठी साखर घ्यायची आणि त्याच वाटीने आपल्याला सगळं प्रमाण मोजून घ्यायचं आहे. अर्धी वाटी मी इथे ड्रायफ्रूट इथे बारीक काप करून घेतलेले आहे. विलायची पावडर आपल्याला इथे 1 चमचा लागणार आहे आणि चवीप्रमाणे गोडाचा पदार्थ असल्यामुळे मीठ इथे थोडंसं लागणार आहे. आता आणखी खुसखुशीत कुरकुरीत होण्यासाठी आपण यामध्ये पिठामध्ये 2 घरातले जिन्नस घालणार आहे. अर्धी वाटी ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी बेसन पीठ घालायचं आहे. 2 चिमूट आपल्याला यामध्ये मीठ घालायचं आहे आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की एकदम तूप जे आपण अर्धी वाटी घेतलेलं आहे ते कडकडीत गरम करायचं आणि हे तूप आपल्याला पिठावरती घालून घ्यायचं. सुरुवातीला तूप खूप गरम असतं, त्यामुळे हाताला चटका बसण्याची शक्यता असते. सावधगिरीने आपल्याला हे लक्षात ठेवायचं आहे. कधी कधी काय होतं, घाईघाईमध्येच आपण हात घालतो आणि हाताला भाजण्याची शक्यता असते. सुरुवातीला चमच्याने हलवून घ्यायचं आणि नंतर 2 हातावरती असं पीठ चोळून आपल्याला सगळ्या पिठाला तुपाचं मोहन लावून घ्यायचं. त्यानंतर यामध्ये पाणी घालायचे. ज्या वाटीने आपण पीठ मोजून घेतलेले आहे त्याच वाटीने आपल्याला हे पीठ लागणार आहे. मला हे पीठ मळण्यासाठी साधारणतः 2 वाट्या एवढं पाणी लागलेलं आहे. आता हे करंजीचं पीठ कसं मळायचं आहे तर आपल्याला एकदम सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. जसं आपण चपातीसाठी मळतो अगदी तसं आपल्याला हे सॉफ्ट मळून घ्यायचं आहे. इथे कुठेही कडक पीठ अजिबात मळायचं नाही, नाहीतर तुमची करंजी जी आहे ती तुमची खूप कडक होणार आहे, खुसखुशीत अजिबात होणार नाही. पीठ मळून ठेवलेलं आहे. 15-20 मिनिटासाठी पीठ आपल्याला इथे झाकून भिजायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण सारण बनवून घेणार आहे. इथे तूप पळीभर घातलेलं आहे. सुरुवातीला आपल्याला जे आपण ड्रायफ्रूट घेतलेले आहे ते तुपामध्ये भाजून घ्यायचं आणि नंतर त्यामध्ये खोबऱ्याचा किस घालून घ्यायचा. खोबऱ्याचा किससुद्धा आपल्याला हलका भाजून घ्यायचा आहे. जास्त लालसर भाजू नका, नाहीतर खोबरं कोरडं पडतं आणि त्यामुळे सुद्धा आपली करंजी कडक होते आणि सळसळीत अशी नळीसारखी वाजली जाते. अशी भरगच्च अजिबात राहत नाही, कारण मग सारणाचं आतमध्ये कडक असं मुटकं तयार होतं, म्हणून खोबरं जास्त भाजायचं नाही. ही टीप मात्र आवर्जून सगळ्यांनी लक्षात ठेवा. खोबरं आपण हलकंसं भाजून घेतलं, नंतर आपण रवा भाजणार आहे. रवा भाजताना इथे 2 पळ्या तुपाचा वापर करायचा आहे. सुरुवातीला एक पळी घालायची आहे, नंतर न लागेल तसं आपल्याला यामध्ये तूप वाढवायचं आहे. पण इथे रवा भाजताना मोठ्या गॅसवरती भाजायचा नाही, बारीक गॅसवरती भाजायचा, थोडासा वेळ लागेल. मोठ्या गॅसवरती भाजला तर पटकन भाजेल, पण रवा कडक होईल, खुसखुशीत अजिबात लागणार नाही आहे. त्यामुळे रवा शक्यतो बारीक गॅसवरती भाजून घ्यायचा. इथे रवा हलकासा लालसर व्हायला लागला की आपल्याला खाली गॅस कढई उतरून ठेवायची. आता इथे रवा आणि खोबऱ्याचं सारण पूर्ण गार झाल्याशिवाय यामध्ये पिठी साखर अजिबात घालायची नाही आहे. पूर्ण रवा गार करून घेतला, मग पिठी साखर घातली, वेलाची पावडर घातलेली, 2 चिमूट मीठ घातलेले, काजू बदाम आणि खोबऱ्याचं जे आपण सारण बनवलं ते यामध्ये घालून व्यवस्थित 2 हाताने हे आपल्याला सारण मिक्स करून घ्यायचं आहे. 1 किलो मैद्याच्या पिठासाठी एवढं सारण एकदम परफेक्ट आहे. अर्धा किलो आपण इथे खोबऱ्याचा किस घेतला होता, त्यानंतर अर्धा किलोच्या अर्धा भाग आपण रवा घेतला होता, पिठी साखर आपण घेतली होती आणि हे सगळं सारण मिळून आपलं 1.5 किलोच्या अंदाजापर्यंत एवढं हे सारण आपल्या इथे बनवून तयार झालेलं आहे. आता इथे आपण साटा बनवून घेणार आहे. अनेकदा साटा बनवताना सुद्धा आपल्याकडे चुकी होती आणि एकदम साटा आवळला जातो, व्यवस्थित चपातीवरती पसरला जात नाही. आणखी खुसखुशीत तुम्हाला जर करंजी पाहिजे नसेल तर इथे मी अरोरा पावडर घेतलेली जी बाजारात मिळते, त्यामध्ये आपल्याला पूर्ण एक मोठं पॅकेट अमूल बटर घालून घ्यायचं आणि 1 किंवा 2 पळ्या आपल्याला यामध्ये तूप घालायचं आणि हा साठा आपल्याला इथे बनवून घ्यायचा. साठा जास्त घट्ट किंवा जास्त पातळ बनवायचा नाही, तर मिडियम असं जसं आपण बेसन पीठ खलून घेतोय तसंच आपल्याला हे साठा इथे खलून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकताय साठा आपला जो आहे तो इथे बनवून झालेला आहे. साठ्यासाठी अरोरा पावडर आणि बटरच वापरायचं, त्यामुळे साठा छान बनतो आणि आपल्या खारीलासुद्धा लेयर्स भरपूर सुटतात. पीठ इथे बघू शकता एकदम पेढ्यासारखं आपलं भिजलं गेलेलं आहे. परत एकदा चांगलं पीठ मळून घ्यायचं आणि आपण नेहमीच्या चपात्या बनवतोय तसेच एक छोटा छोटा गोळा घेऊन आपल्याला तेवढ्या साईजच्या चपात्या इथे बनवून घ्यायच्या आहे. पण ही चपाती बनवत असताना आपल्याला तिला पातळसर लाटून घ्यायची आहे. तुम्हाला जितकं पातळ लाटता येईल तेवढे तुम्ही इथे पातळ लाटा, फक्त कागदासारख्या इतक्या पातळ लाटू नका. त्याच पद्धतीने इथे मी 4 चपात्या लाटून घेतलेल्या आहे. प्रत्येक चपातीला साटा लावायचा, त्यावरती दुसरी चपाती ठेवायची, तिला साटा लावायचा, तिसरी चपाती या पद्धतीने ठेवून घ्यायची, तिला साटा लावून घ्यायचा. या पद्धतीने 4 चपात्यांचा आपण इथे रोल बनवून घेणार आहे. 4 किंवा 5 चपात्या एवढ्या तुम्ही चपात्या इथे एकावरती एक ठेवून याचा रोल बनवू शकता. त्यापेक्षा जास्त चपात्यांचा ठेवू नका, सुटण्याची पण शक्यता असते आणि करंजी मोठी होण्याची मग मागून खूप शक्यता असते. आपल्याला मीडियम अशा बनवायच्या असतात, त्यामुळे आपल्याला 4 किंवा 5 चपात्यांचा रोल इथे बनवून घ्यायचा. आता इथे रोल बनवून घ्यायचा, पुढे नेऊन परत उचलून मागे घ्यायचा रोल, परत पुढे न्यायचा, म्हणजे रोल व्यवस्थित घट्ट बनतो, सुटत नाही आणि रोल जरासा असा लांबला जातो. आता इथे आपल्याला छोट्या छोट्या पाऱ्या कट करून घ्यायच्या आहेत. तर लाट्या इथे आपण कट करून घेतोय. जास्त एक बोटाच्या अंतरावरती एवढं तुम्ही लाटी कट करून घ्या, जास्त मोठीसुद्धा लाटी कट करून अजिबात घेऊ नका. लाट्या आपल्या बनवून झाल्या की एखाद्या भांड्यामध्ये ठेवून झाकण ठेवा, म्हणजे कडक अजिबात होणार नाही, कारण मैदा असल्यामुळे हवा लागली की लगेच कडक होतं. दुसरी लाटी आपण बनवून घेतलेली. आता मी इथे अर्ध्या पिठाच्या लाट्या बनवून घेतलेल्या आहेत. आता पहिल्या ह्या लाट्यांची मी करंजी बनवून घेणार आहे आणि नंतर राहिलेल्या पिठाच्या लाट्या बनवून मग करंजी बनवून घेणार आहे. आता लाटताना कसं लाटायचं आहे, तर आपल्याला जसं आपण लाटी कट केलेली आहे फक्त मध्ये 2 बोटाने प्रेस करायचं आणि मग हलक्या हाताने आपल्याला याची छोटीशी पुरी लाटून घ्यायची. आता पुरी लाटताना वर खाली अजिबात उलटी पालटी पुरी अजिबात करायची नाही. खालचा भाग खालीच ठेवायचा आहे, वरचा भाग वर ठेवायचा आहे. पुरी हलक्या हाताने लाटून घ्यायची आहे. करंजी बनवताना कडेने अर्ध्या भागाला पाणी लावायचं आहे. सारण चांगलं कच्चं भरून घ्यायचं आहे.
करंजी व्यवस्थित चिटकून घ्यायची आणि नंतर जर तुम्हाला यावरती काही अशी डिझाईन पाहिजे नसेल सुबक तर एक काट्याचा चमचा घ्यायचा आणि ही डिझाईन करून घ्यायची. दोन फायदे होतात, करंजीला छान डिझाईन दिसते आणि दुसरा फायदा म्हणजे करंजी अजिबात तेलामध्ये तळताना सुटत नाही. तर या पद्धतीनेच आपण इथे बनवून घेणार आहे. आता तुम्ही इथे बघू शकता लाटी अजिबात उलटी पालटी करत नाही आहे, तसेच हलक्या हाताने पातळसर अशी पुरी इथे लाटून घेते. जास्त पातळ लाटू नका, नाही तर लेर सुटणार नाही किंवा लेर सुटले तर ते तेलामध्ये सुटतील आणि सारण सगळं बाहेर येईल. या पद्धतीने आपल्याला करंज्या बाकीच्या राहिलेल्या सगळ्या करंज्या इथे बनवून घ्यायच्या. करंजी बनवून झाली की तुम्ही दुसऱ्या ताटामध्ये ठेवत असाल तेव्हा एखादा कॉटनचा कपडा पाण्याने चांगला गच्च असा पिळून घ्या आणि तो करंजीवरती झाकण घाला, म्हणजे करंजी सुकणार नाही आणि वातड अजिबात होणार नाही. या पद्धतीने आपण इथे बाकीच्या करंज्या बनवून घेतो. जसं जशा करंज्या आपण बनवून घेणार आहे तशा तशाच आपण इथे तळून सुद्धा घेणार आहे. इथे बघू शकता सुबक अशी आपली ही करंजी बनवून तयार झालेली आहे. एकदम मऊ पेढ्यासारखं पीठ आपलं जे ते इथे आपण मळून घेतलं होतं, त्यामुळे हलकंसं तेल गरम करायचं आहे. पहिलं पीठ थोडंसं टाकून बघितलं तर छान असं तेल तापलेलं आहे. त्यानंतर तेलामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्याच करंज्या यामध्ये सोडायच्या. आता तेल इथे मी थोडंसं जास्त ठेवलेलं आहे, त्यामुळे माझ्या ह्या करंज्या 4, 5, 6 अशा तेलामध्ये बसतात. आता मिडियम गॅस ठेवलेला आहे आणि मिडियम गॅसवरती शेवटपर्यंत करंजी आपल्याला इथे तळून घ्यायची आहे. इथे गॅस जास्त बारीक करायचा नाही, जास्त मोठाही करायचा नाही. तेलाच्या बुडबुड्या कमी झाल्या, करंजीला छान हलकासा सोनेरी कलर आला की करंजी तेलातनं काढून घ्यायची. गॅस आता इथे कुठेच मोठा करायचा नाही. या पद्धतीने बाकीच्या सुद्धा करंज्या इथे आपल्याला तळून घ्यायच्या आहे. लक्षात ठेवा, करंजी तळायला थोडासा वेळ जास्त लागतोय, घाई करू नका. जर तुम्ही घाईने तळल्या, वरून तुम्हाला तळल्यासारख्या दिसतील, आतून नरम राहिल्या तर तुमची करंजी शेवटपर्यंत कुरकुरीत राहणार नाही, त्या नरम पडत जातील. म्हणून तळतानाच आपल्याला व्यवस्थित त्या तळून घ्यायच्या. तर इथे तुम्ही बघू शकता 1 किलो मैद्याची छान मोठी परात गच्च अशी सारण करंजीने भरलेली आहे. तेलकट अजिबात झालेला नाही आहे, छान खारीसारख्या खुसखुशीत झालेल्या आहे, खूप सारे पदर सुटलेले आहे आणि अजिबात कुठेही तेलामध्ये सुटलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने एकदम सुंदर सुबक असे आज आपण दिवाळीच्या फराळामध्ये सगळ्यांना अवघड वाटणारी करंजीची रेसिपी.